ए श्री, चल ना बाळा, गाड्या राहू दे, नंतर बघू आपण, चल. 2 दिवसांनी मी पुन्हा मंदिरात गेलो, कारण रोजच्या पावसामुळे आज जायला भेटतच नव्हतं आणि आज पाऊस नव्हता. म्हटलं चला मंदिरात जाऊ. मंदिरात गेल्यानंतर पाहिलं तर कोणीच नव्हतं. आरती केली आणि सगळेच घरी गेले आपापल्या. कसं 10 वाजेपर्यंतचा DJ वगैरे लावायला अलाउड असतं, त्याच्यामुळे इथं गाणे वगैरे हळूहळूच होते, जास्त जोरात नव्हते. आणि सगळे मुलं खेळत होते म्हणून श्री आणि श्रीसोबत त्याचे जे फ्रेंड आहे छोटे छोटे, ते पण त्याच्याबरोबर खेळत होते. श्रीचं बघा काय वेगळंच चालू होतं. आणि छान छोट्या छोट्या मुलींचं त्यांचं आपल्या छोट्या छोट्या दांडिया वगैरे घेऊन आल्या, त्या खेळत होत्या. पण बाकीच्या मोठ्या बायका वगैरे त्या सगळ्याच घरी गेल्या होत्या. आज आम्ही थोडासा 9:30ला आलो, नाहीतर 10 वाजेपर्यंत सगळंच बंद होतं. तरी पण एक तासभर मस्त तिथं बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि 10:30ला घरी गेलो. श्रीचं एकटंच कोण नव्हतं, पण आवाज छोट्या ह्याच्यात आवाज चालू होता, त्याचा एकट्याचा डान्स चालू आहे, पाहू शकताय त्याचा कसं चालला आहे डान्स वगैरे करायचा. मग त्याला जॉईन केलं सेजलने आणि सेजल पण लागली डान्स करायला. सारखं मंदिरात देवापाशी जायचा, प्रसाद वगैरे खायचा आणि पटकन यायचं तिथं. ही आहे हिंदवी, शेजू घेऊन आली तिला, ती पण त्याच्याबरोबरच खेळत होती. दोघंजणं मस्त चाललं होतं खेळायचं. आणि सगळीकडेच खूप पाऊस आहे गावी, तर काय सांगायलाच नको, एवढा पाऊस चालू आहे की बस. आणि उद्याच्याला आमची इथं महाप्रसाद पण आहे. देवी इथं आमची मस्त देवी बसवलेली पाहू शकताय. इथं महाप्रसाद आहे उद्याच्याला. तर आम्ही सगळेजण जाणार आहोत. कन्यापूजा वगैरे तिथं रोज आरती वगैरे असते. कधीतरी मी श्रीला घेऊन जात असते. आणि आज पण महाआरती चालू आहे, म्हणजे तिथं नाही का महाप्रसाद आजच आहे आणि म्हणजे उद्या आहे आणि आज ती आरती वगैरे आहे त्यांच्या असता दुपारपासूनच चालू होतं, त्याचाच आवाज चालू आहे बाहेर खूप सारा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गावाकडे फोन केला होता तर गावाकडे इतका पाऊस आहे की सांगायलाच नको. ही आहे श्रीची फ्रेंड, तिला कोणतरी भेटलंच, तिला काय बोलता येत नाही, पण स्वतः हिंदवी तिचं शांत बसून सगळं ऐकत होती. तर म्हटलं बघूयात काय चाललंय. मध्ये श्री पण गेला होता, काय चाललंय ह्यांचं दोघी जणींचं बोलणं ते बघायला. आणि ती पण बसला तिथं थोड्या वेळ, लगेचच उठला, कारण त्याला काय एका जागा बसवत नाही. हिंदवी आपली खूप शांत आहे, मस्त बसली तिथं, गप्पा वगैरे तिची ती मस्त गप्पा मारते आणि ती ऐकत होती.
सकाळचे वाजलेत 8. सईला आता स्कूलला सोडून आली. घरातली कामं वगैरे काहीच झालेले नाही आहे, कारण आता स्वयंपाक करायचा आहे, सगळं उरकायचं आहे. श्री झोपला, त्याच्यामुळं शांतपणे बसून म्हणलं 10 मिनटं आपली कॉफी घ्यावी. आज मी या ग्लासमध्ये कॉफी घेतली, कपात नाही घेतली, थोडी जास्तच घेतली ब्लॅक कॉफी. चला आता नाही का बाकीचे लय काम आहे तर ते पण करायचे, म्हणजे स्वयंपाकाला लागायचे काहीतरी. श्री उठायच्या आधी तयारी करावं लागते. कपडे टाकलेत मशीनला, कारण नाही का आमची तर पाण्याचा अजून प्रॉब्लेम. पावसाळा इथं बाहेर एवढं पाणी आणि घरात आमच्या नळाला पाणी पण येत नाही. तर चला आता पाऊस चालूच आहे बाहेर, एवढा पाऊस चालू आहे, रात्रभर पाऊस चालू आहे. मुंबईला सुद्धा पाऊस कमी नाही आणि आमच्या गावी तर काही सांगायलाच नको, एवढा पाऊस आहे की सांगायलाच नको. तर गावाकडे रे सासूबाईंना फोन केला होता रात्रीच, तर त्या म्हटलं एवढा पाऊस चालू आहे, रात्रभर चालू आहे, दिवसभर पाऊस चालू आहे, रानात जाता येत नाही, गुरांना खायला पण आणायला जाता येत नाही, काहीच नाही. आणि एवढं आमची तळं पण गज भरून साईडने पाणी चाललं आहे एवढे सगळं, कारण आमच्याकडे नद्या वगैरे खूप छोट्या छोट्या असतात, असं मोठ्या नद्या नाहीत काही नाही. त्याच्यामुळं आता त्या नद्यांचं असं स्वरूप वेगळंच झालं, एकदम तलावासारखं मोठं मोठं साईडला जायला लागले, शेतात जायला लागले, सगळ्यांचे काहींचे रानं वाहून गेले. एवढं गावाकडं पण नुकसान झाले की सांगायलाच नको. जसं आत्ता तुम्ही बघितलंच आहे सगळं मराठवाड्यामध्ये कसं झालं ते, मग आमचं पण तिकडंच आष्टीत पडतं मराठवाड्यामध्ये, तर एवढं भयानक झालेले की सांगायलाच नको. गावात नुसतं तळतळ साचल्याने जिथं तिथं पाणी साचले, रानातली एकही पीक नीट नाही आहे, सगळ्या पिकात पाणी. आत्ता जेवढं नाही का त्यांनी ही लावलं होतं कांदा, त्या कांद्यामध्ये कांदा जसा लावला तसा पाण्यातच आहे. तुम्ही विचार करा त्या कांद्याचं काय हाल असेल. ठिकाणी उन्हाळ्यात पाणी प्यायला नसतं, त्या ठिकाणी फक्त पाणीच पाणी झाले, नुसतं पाणी. विहिरी काटोकाट भरलेत, नदी नाले तलाव सगळं भरून गच झाले. त्याच्यामुळे गावाकडं पहिल्यांदा असा नाही का पाऊस झालेला आहे. कधीच मला तर आठवत नाही, माझ्या सासू सासऱ्यांच्या पण कधी जमान्यात असा पाऊस झाला नव्हता, एवढा पाऊस झाला आहे. माझी आई पण गावी गेली, कारण त्यांचे पण रानातले कामं वगैरे असतात जामखेडला, ते जामखेडच्या शेजारी त्यांचं गाव आहे, तिकडं पण भयानक पाऊस आहे. आष्टीकडं पण कडा आष्टी सगळं पाण्यातच आहे सगळं. लोकांचे गुरं वाहून गेले, की एवढं नुकसान झाले की सांगायलाच नको. खरंच म्हणजे नाही का आता वर्षी सगळ्यात हाल म्हणजे शेतकऱ्यांचं, एवढं की सांगायलाच नको. शेतकऱ्यांचं हाल झालं की आपलं बरोबर होतंय, कारण नाही का तिकडं त्यांनी रानात धान्य वगैरे पिकवलं नाही की नुकसान झाले, त्यांना खायला सुद्धा राहिलं नाही. कारण मी बघितलं काही काहींच्या घरामध्ये पूर्ण चिखल, त्यांची ज्वारी बाजरी, स्वतःची ज्वारी बाजरी पाण्यात आहे, त्यांना स्वतःला आज खायला काही नाही. तुम्ही विचार करा, आता मार्केटमध्ये सगळंच परत धान्य बिन्य सगळंच महाग होत असतं, कारण शेतकरीच आपल्याला पुरवत असतं, तर त्याच्यामुळं. तर बघा आता एवढं शेतकऱ्यांचं एवढं हाल चाललं आहे. टीव्हीला पाहिलं न्यूजला तर काय काय दाखवत होते, लहान लहान मुलं काय काय वाहून गेलेत, हे ते सगळं आमचे दाखवत होते. जे रानात होते तिकडंच राहिले. आमच्या गावाच्या शेजारच्या गावात सुद्धा एक बाई नाही का वाहून गेली, कारण ती शेळ्या चरायला घेऊन गेली, ती शेळी गेली नदीत म्हणून वाचवायला तिला गेली, ती शेळी सोबत ती पण गेली. म्हणजे असं गावाकडं काही छोट्या मोठ्या गोष्टी व्हायला लागल्यात. दीदीला उठवलं तू? सेजू दीदीला उठवत होता. गुड मॉर्निंग मिला बच्चा, good morning, I love you. Holy बापले, मम्मा पाहिजे तुला. मम्माची पॅन्ट तर फाटली बघ, छोटस बोल पडलं त्याला, बघतोय बाबू माझ्या छोट छोटा छोटा कन्हैया मेला छोटा छोटा. गुड मॉर्निंग. बापरे कसं पाहतोय. उठलंय झोपेतून माझं पिल्लू. आता मम्मा गुच्छाला प्याल करणार तो उठल्यावर. अयो स्माईल बी नाही देते गुड मॉर्निंगची. गुड मॉर्निंग स्माईल दे, गुड मॉर्निंग स्माईल. अरे बापरे, दिदू तर गेली. चला आमच्या श्रीने सकाळातली पशाला केलेलं दाखवू का? मम्मा सगळं आवडणार, श्रीलातली सगळं फेकून देणार, सगळं फेकून देणार. दिदूचं सगळं ऊन फेकून दिलंय, गाडी पडली. गुड मॉर्निंग मुंबई म्हण. खूबसूरत खूबसूरत.